पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनवणार विकासाचे माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय. या प्रकल्पातून गावकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च येणार. तीनशे एकावन्न किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर साधू संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. तसेच अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलाय. त्यामुळे हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले. याकरता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.